तर हे बघा, हे शंकरपाळे तुम्ही पाहू शकता किती छान पदर सुटलेले, तोंडात टाकताच विरघळणारे, बिस्किटांपेक्षाही खूप नरम असे मस्त हे शंकरपाळे झालेले. तर तुमचे शंकरपाळे ह्याप्रमाणे होत नाही का? चला तर मग शंकरपाळे बनवायला. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मी दिवाळी स्पेशल शंकरपाळे 1 किलो मैद्याच्यापासून शंकरपाळे बनवते. चला तर मग शंकरपाळे बनवायला. 1 किलो मैदा घेतला आहे मी आणि मैदा सर्वप्रथम मी चाळून घेते. मैदा व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर 1 किलो मैद्यामध्ये ही 250 ग्रॅम म्हणजे पावशेर पिठी साखर मी टाकते, ॲड करते थोडंसं मीठ. कुठला पण गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकायचं. आणि आता मी हे व्यवस्थित आहे ना मीठ, मैदा आणि पिठी साखर व्यवस्थित कालवून घेते. व्यवस्थित कालवून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी टाकते तूप. तर हे 1 किलो मैद्यासाठी मी पावशेर तूप घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये टाकून घेते मी. तूप व्यवस्थित वितळवून घेतलं आणि हे तूप मी आता व्यवस्थित ह्या मैद्याला चोळून घेते. तर तूप व्यवस्थित मैद्याला असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित, सगळीकडे तूप व्यवस्थित लागला गेलं पाहिजे. या पद्धतीने सर्व तूप मैद्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ह्या पिठाचा आणि तुपाचा. तर या पद्धतीने मैदा, तूप, पिठी साखर आणि थोडंसं मीठ मी चांगलं एकजीव करून घेतलं. आणि हे बघा या पद्धतीने ना अशी मूठ वळून पाहायची, म्हणजे पीठ आपलं छान झालं असं आपलं समजायचं. आणि आमची गिरिजा पण आहे ना किचन ऑटीवर बसलेली, तिचा आवाज तुम्हाला मधून मधून येत असेल. तर हे पीठ मी छान एकजीव करून घेतलं आणि नंतर हे पीठ मी थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी आता मळून घेते. तर या पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळते मी. एकदाच पाणी टाकून दिलं नाही, एकदाच पाणी टाकून दिलं तर शंकरपाळे बिघडू शकता, त्याच्यामुळे तुम्ही एकदाच पाणी टाकू नका, अंदाज अंदाजाने थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळा व्यवस्थित. तर या पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ छान मळून घेतलं आहे. जसं आपण चपात्यांना पीठ मळतो त्याच्यापेक्षा घट्ट पीठ मळायचं आणि चांगलं कचाकच कचाकच मळून घ्यायचं, म्हणजे त्याचा एकजीव झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं आणि पीठ आता मी हे 10 मिनिटासाठी व्यवस्थित झाकून ठेवते रेस्ट करायला. फक्त 10 मिनिट भिजू द्यायचं, जास्त वेळ मात्र भिजू द्यायचं नाही, कारण जास्त वेळ भिजल्यानंतर तूप थिजतं आणि शंकरपाळे लाटायला अवघड जातं.
तिथे 10 मिनिट पीठ मी छान भिजू दिलं आणि हे बघा, आता पीठ परत एकदा व्यवस्थित मी मळून घेते आणि मस्त झालं आहे निब्बर. असं निब्बर करायचं, पोळ्यांसारखं मऊ नाही करायचं. आणि तूप टाकलेलं असल्यामुळे हे बघा असे त्याला चिरा चिरा जातात, कारण तूप नंतर घट्ट होऊन जातात ना, आणि असं घट्टच होऊन गेलं पाहिजे. आणि आता मी तुम्हाला शंकरपाळी करून दाखवते. तर मी पोळीप्रमाणे याप्रमाणे उंडा तोडून घेतला आहे आणि इकडे मी तेल तापत ठेवलं आहे. मी असा गोळा करून घेतला आहे आणि आता मी लाटून दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतली आणि ही पोळी ना खूप अशी पातळ नाही लाटायची, अशी जाड ठेवायची शंकरपाळ्याची.
गॅस बंद केलाय बरं का तू.
आणि लाटून झाल्यानंतर ह्या कडा मी याच्या कट करून घेते.
बघ ना, बघ ना बाई.
याप्रमाणे मी याच्या चिरा केलेल्या कडा कट करून घेतलेल्या आहे आणि आता हे शंकरपाळे कट करते मी बघा. तर या पद्धतीने मी मस्त चौकोनी आकाराचे छान शंकरपाळे लाटून कापून घेतले आणि प्रत्येक शंकरपाळा असा सुटा सुटा व्यवस्थित करून घेतला. कढईवर, गॅसवर कढईवर तेल तापत ठेवलेलंच होतं. प्रथम कडक तेल तापून घ्यायचं आणि नंतर शंकरपाळे टाकायच्या वेळेस गॅस मात्र बारीक करायचा. या छोट्या छोट्या गोष्टींची आपण जर काळजी घेतली तर अतिशय छान बिस्किटाप्रमाणे मऊ लुसलुशीत असे तुमचे शंकरपाळे होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की शंकरपाळे करून बघा. हे बघा, सर्व शंकरपाळे मी असे सुट्टे करून घेतलेले, एक एक पूर्ण मोकळा केला आहे आणि तेल तापल्यानंतर गॅस मी एकदम बारीक केला आहे शंकरपाळे टाकायच्या वेळेस. आता मी शंकरपाळे कढईमध्ये टाकते, हे बघा.
केलं म्हणा.
जेवण केलं का?
आणि मंद आचेवर छान छानपैकी शंकरपाळे तळत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता शंकरपाळे किती टम्म छान फुगले. हे बघा, खूप खुसखुशीत असे शंकरपाळे झालेले आहे. तेव्हा तुम्ही नक्की या पद्धतीने शंकरपाळे करून बघा. दिवाळीला तुम्ही याच पद्धतीने शंकरपाळे करा.
नको खाऊ, माझ्या नको खाऊ नाही.
हे बघा किती सुंदर शंकरपाळे झालेले, खूप मस्त छान टम्म असे फुगलेले. याच्यामध्ये मी बिलकुलही सोडाखार वगैरे वापरलेला नाही, फक्त 1 किलो मैद्यासाठी पावशेर तूप वापरायचं. एक नंबर शंकरपाळे होता आणि खूप सारे पदर सुटलेले, खूप मऊ मऊ असे हे शंकरपाळे झालेले, तोंडात टाकता क्षणी पाणी होणारे असे शंकरपाळे तयार झालेले.
आणि पिठी साखर.
तर या पद्धतीने सर्व शंकरपाळे करून झालेले आहे. मी एकीकडे गॅसवर कढईमध्ये शंकरपाळे तळत होते, एकीकडे पोळपाटावर लाटत होते. संपूर्ण शूटिंग तुम्हाला दाखवणं नाही शक्य झाले. तर या पद्धतीने सर्व शंकरपाळे झाले आणि बघू शकता तुम्ही किती छान पदर सुटलेले, मस्त मऊ खुसखुशीत असे छान शंकरपाळे तयार झाले. तर या पद्धतीने तुम्ही नक्की शंकरपाळे करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.